Latur मधील लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Congress च्या अमित देशमुखांविरोधात भाजपनं अर्चना पाटील चाकूरकर यांना मैदानात उतरवलंय. स्थानिक मुद्द्यांना घेऊन निवडणुकीतला प्रचार सुरू आहे. Latur शहर मतदारसंघामध्ये सध्याची काय परिस्थिती आहे बघूया, त्याबद्दलचा एक Specialreport.
Latur मतदारसंघ Congress चा बालेकिल्ला. विलासराव देशमुखांपासून ते अमित देशमुखांपर्यंत Latur शहर मतदारसंघावर Congress चं एक हाती वर्चस्व राहिलंय. 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 वेळा अमित देशमुखांनी मतदारसंघात Congress चं वर्चस्व कायम ठेवलं. आता चौथ्यांदा Amit Deshmukh निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. अमित देशमुखांच्या विरुद्ध भाजपनं खेळी करत माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकरांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय. त्यामुळे या निवडणुकीत आता देशमुख विरुद्ध चाकूरकर असा सामना रंगलाय. तर दुसरीकडे Latur ग्रामीणमधून Dhiraj Deshmukh दुसऱ्यांदा विधानसभेच्या रिंगणात उतरले.
ते मला विचारतायत की मी काय केलं. नाना भाऊ, हे जे उमेदवार उभे आहेत, 15 दिवस झाले यांना येऊन. खरंच अब 15 दिन वाले पूछ रहे हैं 15 साल वाले से कि तुमने क्या किया है.
कचरा आणि पाणी यासारख्या मूलभूत प्रश्नांवर ही निवडणूक लढवली जाते. शहरात कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय, तर अनेक वर्षांपासून Latur मध्ये जिल्हा रुग्णालय नाहीये. त्यामुळे पाणी, कचरा आणि जिल्हा रुग्णालयासारखे विषय घेऊन मी जनतेसमोर जाणार असल्याची प्रतिक्रिया भाजपच्या उमेदवार डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी दिली आहे.
कुणी काहीही म्हणलं तरी सवाल तो हम पूछेंगे. पहिला प्रश्न पाणी. प्रत्येक इलेक्शनमध्ये वेगवेगळी आश्वासनं मिळाली. पाणी मिळालं का? पाणी धरणात आहे, पाणी वेगवेगळ्या कारखान्यांना आहे, पाणी Latur च्या जनतेला नाहीये. वाट बघणं, काम न करणं आणि लोकांना झुलवत ठेवणं, खेळवत ठेवणं ही परंपरा आपल्याला मोडीत काढायची आहे.
Latur जिल्ह्यातील Latur शहर आणि ग्रामीण विधानसभा मतदारसंघावर देशमुख कुटुंबियांचं वर्चस्व आहे. एकाच पक्षात राहूनही वर्षानुवर्ष मनात असलेली देशमुख विरोधी खदखद यावेळी चाकूरकर कुटुंबातील उमेदवारामुळे बाहेर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे देशमुख यंदा गड राखणार का हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. वैभव बालकुंदे, zee 24 तास, Latur.